नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे R R B N T P C मागील वर्षांचे टॉप थर्टी प्रश्न आणि हे आज आपण भाग पंधरा मध्ये बघणार आहोत. हे प्रश्न तुम्ही तोंडपाठच करा जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग एक्झाममध्ये होईल. याआधी मी एकूण चौदा भाग अपलोड केलेले आहेत आणि त्या भागामध्ये प्रश्न तुम्ही तोंडपाठ केलेत तर त्याचा उपयोग तुम्हाला परीक्षामध्ये होईल एवढं नक्की. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण प्रश्नांना सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, गोंडवाना कोळसा क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेशामध्ये हे क्षेत्र आपल्याला बघायला मिळतं. आणि प्रश्न दुसरा आहे, जपान, फिलिपिन्स आणि चीनमध्ये उष्णकटिबंधीय चक्रीवादळांना काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे टायफून. प्रश्न तिसरा, चार्ज केलेल्या पोकळ गोलाच्या आत कुठेही विद्युत क्षेत्राचे मूल्य किती असते? त्याचं उत्तर आहे शून्य. प्रश्न चौथा आहे, भारत मोहिमेदरम्यान महमूद गझनवी सोबत आलेले विद्वान कोण होते? त्याचं उत्तर आहे अल्बेरुनी. प्रश्न पाचवा, हॅलाइट खनिजापासून काय तयार केले जाते? त्याचं उत्तर आहे मीठ. प्रश्न सहावा, राज्य विधानसभेची सत्ता कोणावर अवलंबून असते? त्याचं उत्तर आहे जनतेवर. प्रश्न सातवा, व्हाईट हाऊस हे वॉशिंग्टनमधील अमेरिकेच्या कोणाचे कार्यालय आहे? त्याचं उत्तर आहे राष्ट्राध्यक्षांचे. प्रश्न आठवा, फुरर शब्द कोणासाठी वापरला गेला आहे? त्याचं उत्तर आहे हिटलरसाठी. प्रश्न नववा, विधान परिषद मनी बिलाची अंमलबजावणी जास्तीत जास्त किती दिवसांसाठी थांबू शकते? त्याचं उत्तर आहे चौदा दिवसांसाठी. प्रश्न दहावा, अठराशे सत्तावन्नच्या कानपूरच्या बंडाचे नेते कोण होते? त्याचं उत्तर आहे नानासाहेब. प्रश्न अकरावा, द्विसदनीय विधानमंडळ असलेल्या राज्यात विधान परिषदेला कोणता सभागृह म्हणतात? तर याचं उत्तर आहे उच्च सभागृह. प्रश्न बारावा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर याचं उत्तर आहे वाघ. प्रश्न तेरावा, महाभाष्य कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे व्याकरणाशी. प्रश्न चौदावा, जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? तर तो साजरा केला जातो अकरा जुलै रोजी.
प्रश्न पंधरावा आहे, विश्वचषक क्रिकेटचा पहिला सामना भारत आणि इंग्लंड यांच्यात कधी आणि कोठे खेळला गेला? तर याचं उत्तर आहे सात जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी लॉर्ड्स लंडन येथे खेळला गेला. प्रश्न सोळावा, कचारी जमात कोणत्या राज्यातील आहे? तर याचं उत्तर आहे आसाम राज्यामधील. प्रश्न सतरावा, मुळात भगवद्गीता ही कोणत्या भाषेत लिहिली गेली होती? तर याचं उत्तर आहे संस्कृतमध्ये. प्रश्न अठरावा, भारतात उच्च न्यायालयांची संख्या किती आहे? तर याचं उत्तर आहे चोवीस. प्रश्न एकोणीसावा, कोणत्या बंगाली कादंबरीत प्रथमच वंदे मातरम प्रकाशित झाले? तर याचं उत्तर आहे आनंदमठ. प्रश्न विसावा, जूल्स रिमेट पुरस्कार कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे फुटबॉल या खेळाशी. प्रश्न एकविसावा, गॉड ऑफ स्मॉल थिंग्स च्या लेखिका कोण आहेत? तर याचं उत्तर आहे अरुंधती रॉय. प्रश्न बावीसावा, अयोध्या कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर याचं उत्तर आहे सरयू नदीच्या. प्रश्न तेविसावा, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? त्याचं उत्तर आहे लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न चोवीसावा, विल्यम वर्ड्सवर्थ काय म्हणाला होता? तो म्हणाला होता, मूल हे माणसाचे वडील आहे. प्रश्न पंचवीसावा, थर्ड अंपायर नियमाचा पहिला बळी कोणता फलंदाज ठरला होता? तर याचं उत्तर आहे सचिन तेंडुलकर हे थर्ड अंपायर नियमाचा पहिला बळी ठरले होते. आणि प्रश्न सव्वीस आहे, आर्यांनी कशाची पूजा केली होती? तर त्यांनी पूजा केली होती अग्नीची. प्रश्न सत्ताविसावा, गौतम बुद्धांनी सारनाथ येथे कोणत्या भाषेत पहिले प्रवचन दिले? त्याचं उत्तर आहे पाली भाषेत. प्रश्न अठ्ठावीसावा, चंद्रगुप्त मौर्य यांचे राजकीय गुरु कोण होते? तर यांचे राजकीय गुरु होते चाणक्य. प्रश्न एकोणतीसावा, डेंग्यू ताप हा कशामुळे होतो? तर ह्याचं उत्तर आहे विषाणूमुळे. प्रश्न तिसावा, इन्कम टॅक्स कोण लावतो? त्याचं उत्तर आहे केंद्र सरकार. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे अशा नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत राहील. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तत्पूर्वी धन्यवाद.